नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज ज्या मृगबहाराच्या बागेमध्ये आपण आलो आहे आणि आता तुम्ही वर बघू शकता फुल ढगं दाटलेले आहे. आता एक अडचण नाही आहे, आता अडचणीवर मात करणं चालूच होतं, तर नवीन नवीन अडचणी संत्रा बागायतदारांना येत आहे. आता याला पहिले आंबेबहारापासून आपण वाचवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये थोड्या प्रमाणात यश आपल्याला आलं. त्याच्यानंतर आता हे जो हलकासा ताण बसायला लागला आहे, हे पानगळ तुम्ही बघू शकता. आता हलकासा जो ताण बसायला लागला आहे आणि ह्या ताणामध्ये जर आजचा हा पाऊस बदर बरसला तर हे परत डोळे फुगतील आणि बाहेर काढेल, म्हणजे आत्ता फुलं निघू शकतं त्याला. आणि त्याचं आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो, फुलं कसे निघतात, काय प्रमाणात निघू शकतात आणि कसं नुकसान आपलं मृगबहाराचं होऊ शकतं, म्हणजे मृगबहार येण्यासाठी ज्या अडचणी निर्माण होत आहे त्याच्यामध्ये अजून कशी भर पडू शकते. तर हे बघा, आता याला काय म्हणायचं आहे, म्हणजे अडचणीवर अडचणी निर्माण व्हायला लागले आहे. तर ह्या ज्या नैसर्गिक आपत्ती आहे, नैसर्गिक अडचणी आहे, ह्याच्यावर काही पर्याय नाही आहे. आता अशा प्रमाणात जर याला फुलं निघाले तर याला कुठले डोळे शिल्लक राहणार. हे बघा, असं त्यांनी जागा शिल्लक ठेवलेली नाही आहे. असा ब्रा बहार काही प्रयत्न न करता फक्त हवामानाच्या बदलामुळं जो बदल होतो आहे हवामानामध्ये, त्याच्यामुळं जे फुलं निघत आहे तर ते अशा प्रकारे निघत आहे इतके जास्त प्रमाणात. आता तुम्हाला खाली काढून दाखवतोय, हा बघा. आणि हे फुलं टिकणार पण नाही बरं का, म्हणजे आता पुढच्या टेम्परेचरमध्ये ढगाळ वातावरण जाईल, टेम्परेचर वाढेल, हे फळ गळून जाईल पुढच्या ताणामध्ये. पण हे जे आपले डोळे वाया गेले याच्यामध्ये, इथे परत मृगबहार काढणं खूप कठीण आहे. तर शेतकरी बांधवांनी आता ह्या गोष्टीवर मात करता येत नाही, पण याला जर आपण अजून स्टोरेजसाठी थोडे प्रयत्न वाढवले, झिरो बावन्न चौतीसचे स्प्रे असो, बुस्टलुकोपोटेचा स्प्रे असो, त्याच्यासोबत फेरस असो, फेरस जे मी तुम्हाला सांगतोय तेरा चाळीस तेरा, हे जे ड्रिपनी अप्लिकेशन आणि वरून स्प्रेचे अप्लिकेशन सांगितले, तर हे हे जर आपण केले तर याच्यामध्ये थोडासा बदल होऊ शकतो न स्टोरेजमध्ये आणि आपल्याला मृगबहार काही का होईना बऱ्यापैकी प्रमाणात आपल्याला येऊ शकतो. आता हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे फुलं चालूच आहे अजून. काय भयानक डोकेदुखी या वातावरणाने करून ठेवलेली आहे. असं मागच्या एक दोन हजार सतरा साली, सोळा सतरा साली झालं होतं. बाग तर टिकला नव्हता, पण मृगबार मृगबहार फुटायलाही अडचणी आल्या होत्या.
प्रत्येक झाडच आहे, प्रत्येक झाडालाच फुलं निघत आहे. डोळे मागून शिल्लक आहे, पण ते खूप कमी पडतील मृगबाराच्या पूर्ण चांगला बहार येण्यासाठी, जो की आपण ओव्हरलोड म्हणतो. हे बघा, अशा प्रकारे याला फुलं आलेले आहे. काय म्हणजे आता याला निशब्द झालो आहे आपण, शब्द राहिले नाही, इतका याला भयानक प्रकारे असा बार निघतोय. बघा मोगऱ्याचे फुलं, आणि एकाच फांदीला नाही, सर्व फांदीला मोठ्या प्रमाणात असे फुलं आपल्याला दिसतंय. बरं, आता ह्याला जर आपण धरतो म्हटलं एवढ्या टेम्परेचरमध्ये, आता जे पुढचं एप्रिल आणि मे महिन्याचं टेम्परेचर येणार आहे, ह्या टेम्परेचरमध्ये धरायचं म्हटलं तर तितकं सोपं नाही आहे. ते फळ म्हणजे फळ तयार झालेलं टिकतच नसते. भयानक मोठ्या प्रमाणात हे सर्व झाडं फुटायला लागलेली आहे. काही झाडं खूप कम म्हणजे कमी आहे थोडे, पण फुटत्याच आहे. जसं ह्या झाडाला कमी आहे पण आहे, फुटते, दुसऱ्या फांदीला भरपूर आहे. तर या बागेवरून आपण एक लक्षात घेऊया की आपल्याला जे अडचणी आल्या आहे, जे संकट आलेले आहे, या संकटांना आपल्याला तोंड कसं द्यायचं, निर्णय कसे बदलायचे, हे आपले आपल्याला निर्णय बदलायचे असतात. तर आपण इथे न निर्णय बदलण्याचा प्रयत्न करणार आहे शेतकऱ्यांशी बोलून, की आपल्याला हा बाग प्लस मृगबार थोड्या प्रमाणात काही ना, हा बाग आपल्याला कमी ताण देऊन हा ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे आपण, आणि मृगबारासाठी थोड्या प्रमाणात ताण देणार आहे, जेणेकरून हा बागही आपल्याला डिसेंबरची हार्वेस्टिंग आंबेबाराच्या ह्या, कारण हा आंबेबार ऑक्टोबर नोव्हेंबरला तर येणं कठीण आहे, डिसेंबरला हार्वेस्टिंग येईल. कारण आज जर आपण आप महिने मोजले तर एप्रिल महिन्यामध्ये म्हणजे मार्च महिन्याच्या एंडिंगला हा फुटलेला आहे आणि अजूनही फुटत आहे. आज एक एप्रिल आहे दोन हजार पंचवीस, तर एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, एक उन्हाळा पकडून आपण नऊ महिने जरी धरले तर डिसेंबरची हे हार्वेस्टिंग येईल. तर डिसेंबर हार्वेस्टिंगमध्ये आपल्याला बाजाराचं माहीत नाही अजून काय होईल, पण तेव्हा आपण हा माल आणू शकतो आणि याच्यामध्ये मृगबार फोडण्यासाठी काय जे प्रयत्न करता येईल ते सर्व करणार आहे. आणि असंच जर काही शेतकऱ्यांना अडचणी आल्या असतील त्यांचे त्यांनी माझे संपर्क साधा, म्हणजे जेणेकरून काय की आपण तिथे वेगळं नियोजन करून शेतकऱ्यांना वाचवण्याचं किंवा त्यांना आर्थिक संकटाला तोंड देता येऊ नये, म्हणजे आर्थिक संकट त्यांच्यावर येऊ नये याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.